पवना विद्या मंदिर पवनानगर या आमच्या विद्यालयानं पुणे जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती मावळ शिक्षण विभाग आणि अ, विज्ञान अध्यापक संघ मावळ, कैलासवासी सचिन भाऊ शेळके इंद्रायणी इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं तालुकास्तरीय जे विज्ञान प्रदर्शन झालं त्यामध्ये सहभाग घेतला होता. सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. या स्पर्धेमध्ये आमच्या विद्यालयाचा जयेश ठाकर याला विज्ञान प्रकल्पामध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि गौरी सुतार हिला निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या दोन्ही विद्यार्थ्यांचं शाळेच्या वतीने मी अभिनंदन करतो आणि ते जिल्हा स्पर्धेसाठी, जिल्ह्यासाठी पात्र झालेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो. अ, संस्थे या कामासाठी संस्थेचे सर्व श- पदाधिकारी आणि आमचे अध्यक्ष माननीय बाळा भेगडे, सचिव आणि शालेय समितीचे अध्यक्ष संतोषजी खांडगे साहेब आणि सर्व पदाधिकारी नेहमीच आम्हाला प्रोत्साहन करत असतात. आमची ही ग्रामीण भागातली जी शाळा आहे, त्या ग्रामीण भागातली शाळा प्रत्येक स्तरावरती आम्ही उज्ज्वल यश यावर्षी संपादन करतो, नेहमीच करत असतो. यावर्षी त्यामध्ये भर पडलेली आहे.
माझे नाव जयेश तुकाराम ठाकर. मी इयत्ता दहावीमध्ये शिकतो. शाळेचे नाव पवना विद्या मंदिर. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला मी एक प्रयोग सादर केला होता. त्या प्रकल्पामध्ये की कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं, की आता जो सुका कचरा वाढतो आहे त्याचं व्यवस्थापन कसं करायचं. त्याला जाळल्यावरती दोन प्रकारची ऊर्जा निघते, एक उष् उष्णता आणि दुसरी लाईट. तर लाईटचा आपण सोलर एनर्जीमधनं डायरेक्ट इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि जी हीट एनर्जी आहे त्याचं आपण स्टीम करून, स्टीम इंजन वापरून ते पाणी, ती स्टीम परत थंड करून त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर अशा प्रकारे कचऱ्याचं व्यवस्थापन उत्तम पद्धतीने होईल. याचा फायदा असा आहे की समाजात जो वाढणारा कचरा, सुका कचरा जो वाढतो आहे, जो आपण साचवून ठेवतो आहे, तो कमी होईल.
अध्यापक संघ तसेच विज्ञान अध्यापक संघ यांच्या वती यां तसेच अ, इंद्रायणी इंग्लिश मीडियम अ, तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने अ, तळेगाव दाभाडे येथे बावन्नावे विज्ञान प्रदर्शन, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. यामध्ये पवना विद्या मंदिर अ, पवनानगर आमच्या शाळेचा विद्यार्थी जयेश तुकाराम ठाकर याचा प्रकल्पाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्याचबरोबर गौरी तुकाराम सुतार या विद्यार्थिनीच्या निबंध स्पर्धेमध्ये देखील प्रथम क्रमांक आलेला आहे. या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. अ, जयेश अ, ठाकर या विद्यार्थ्याने जो काही प्रकल्प केला होता, याच्यामध्ये एनर्जी फ्रॉम वेस्ट.
जे काही कचरा आहे, सुका कचरा असेल किंवा ओला कचरा असेल, तर याचं व्यवस्थापन करून जो सुका कचरा आहे हा वेगळा केल्यानंतर त्याच्यापासून एनर्जी कशी निर्माण करायची, म्हणजे हा प्रोजेक्ट त्याने सादर केला होता. अतिशय इनोव्हेटिव्ह अशी ही आयडिया होती आणि या प्रकल्पामधून समाजाला खूप काही उपयोग होणार आहे. जो काही आता सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आहे, हा ऱ्हास आपल्याला टाळता येणार आहे. या सुक्या क कचऱ्याचं व्यवस्थापन देखील व्यवस्थित करता येणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये या एनर्जीचा उपयोग होईल. ग्रामीण भागामध्ये जी इंधनाची समस्या असते त्या इंधनाच्या समस्येवर सुद्धा याच्यावर हा उपाय करता येणार आहे. त्याला जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी संधी मिळालेली आहे. या प्रकल्पामध्ये आम्ही काही अजून सुधारणा करणार आहोत आणि जिल्हास्तरीय प्र प्रदर्शनासाठी आमचा हा प्रकल्प सादर होणार आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.